हनुमान प्रासादिक नाट्य मंडळ तसेच हनुमानवाडी ग्रामविकास मंडळ, महिला मंडळ आणि आपल्या मंडळाचा हा श्री हनुमान मंदिर जीर्णोद्धार सोहळा. खरोखरच या ठिकाणी मी 2 वर्षापूर्वी आलो होतो, त्यावेळेला पाहिलेली वास्तू पाहिली आणि मला निमंत्रण पत्रिका मिळाली नव्हती, म्हणजे जीर्णोद्धार सोहळा आहे किंवा काय माहित नव्हतं. 2 दिवसापूर्वी डावनाथ दादांचा फोन आला होता, ते मला वाटतं मुंबईला आहेत, आणि काल किसन दादांचा फोन आला की दादा हनुमान जयंती असते माहिती होतं, आपल्याकडे यायचं आहे. आणि इथं आल्यानंतर जी वास्तू पाहिली, जे नियोजन पाहिलं, एकदम बारीक बारीक गोष्टींचा बारकावा करून जे आपण जे हे भव्य दिव्य असं मंदिर उभं केलं, हे पाहिल्यानंतर खरोखरच किन्हळ गावातील आपण सर्व लोक किती हुशार आहात, किती मेहनती आहात आणि ईश्वरावर श्रद्धा करणारे महान अशी माणसं आहात याची मला प्रचिती आली. त्याबद्दल मी आपल्या मंडळाचं आणि हे सर्व वास्तू उभारण्यासाठी ज्याने ज्याने सहकार्य केलं त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. मला 8ची वेळ दिली होती, मी 8 वाजता आलो होतो. कांगणे दादा, तुमचं पण अभिनंदन करेन, कारण की भली मोठी देणगीदारांची यादी संपल्या संपत नव्हती, परंतु तुम्ही माईकवरती वाचून दाखवायला थांबलात नाही, याबद्दल सर्वांनी बरं टाळ्या वाजवा कांगणे दादांसाठी. असं चंद्रकांत दादा, हे सुंदर आपलं किन्हळ गाव आहे. मी किसन दादांना विनंती केली होती, किसन दादा मला दुपारी येऊन जातो, मुंबईला निघायचं, मी 2 दिवस दापोलीत आहे, साकोली शिवाजीनगरला रक्तदान शिबिर झालं की हजेरी लावतो, मी जातो. तर किसन दादा म्हणाले, दादा आम्ही किन्हळकर अशी तुम्हाला सुट्टी देणार नाही, तुम्हाला सभेलाच यावं लागेल. बोललो कारण काय? तर ते म्हणाले आमच्या किन्हळ गावातील महिला भगिनींची विनंती असते, आपला कार्यक्रम असला की माईकवर बोलायला संतोष दादाला तेवढी बोलवा, बरोबर ना? की किसन दादाने चुकीचा मेसेज नाही ना दिलाय महिला भगिनींना, खरा मेसेज दिलाय. तर हे प्रेम असतं, ही माणुसकी असते. आणि मी तुम्हाला सांगतो कांगणे दादा, बैकर दादा, या जगात एकमेव असा श्रीमंत माणूस आहे ज्याच्याकडे पैसा नाही, परंतु मेहनतीने कष्टाने कमावलेले माणसांची मोठी ताकद जर का कोणाच्या मागे असेल तर तो हा संतोष अब्दुल्ला.
2 वर्षापूर्वी मी आपल्या किन्हळ गावात आलो होतो. या गावात आणण्यासाठी आमचे किसन दादा असतील, प्रशांत दादा चिपटे असतील, हे वास्तू उभारण्यासाठी ज्यांनी खूप मेहनत घेतली असे आमचे रेवाळे दादा असतील, डायनाक दादा असतील. 2 वर्षापूर्वी मी जेव्हा किन्हळ गावात आलो होतो, एक चांगला उदात्त हेतू घेऊन आलो होतो. हेतू होता दापोलीमध्ये छोटी ब्लड बँक म्हणजे ब्लड स्टोरेज सेंटर सुरू झालं पाहिजे. आणि ह्या हेतूने आल्यानंतर शुभारंभाची जी मीटिंग झाली ती या किन्हळ गावामध्ये झाली. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की 2 दिवसापूर्वी ज्या उदात्त हेतूने आपल्याकडे आलो होतो त्या दापोली ब्लड स्टोरेज सेंटरला 2 दिवसापूर्वी 2 वर्ष पूर्ण झाले. 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत. मोठा संघर्ष होता. महिन्याला 300 लोकांकडून रक्त जमा करायचं, ते मुंबईला न्यायचं आणि त्यानंतर आपल्या दापोलीच्या ब्लड स्टोरेजला ठेवायचं. खरोखर कसोटीची ही वेळ होती. पण असं असताना माझ्या संतोष अबगुल प्रतिष्ठानच्या साथीने, या दापोली मंडणगड मधील अनेक रक्तदात्यांच्या साथीने गेल्या 2 वर्षात मी दापोली, मंडणगड आणि खेड मधील ग्रामीण जनतेला 3000 रक्ताच्या बॉटल मोफत उपलब्ध आणि रिझर्व्ह करून ठेवल्या होत्या. गेल्या 3.5 वर्षात एक ध्येय वेडा माणूस, एक रक्तदान शिबिराच्या माध्यमातून लोकांना जीवनदान देणारा हा संतोष अबगुल 3.5 वर्षात 50 लाखाहून अधिक रुपयांचं रक्त रुग्णांना मोफत कधी देऊन गेला हे माझं मला कळलं नाही. एकीकडे रक्तदानासारखा चांगला उपक्रम चालू आहे. बऱ्याच गावात जेव्हा मी बैकर दादा जातो तेव्हा हळूच लहान मुलं बोलत असतात, मोठी माणसं बोलत असतात, हे संतोष दादा आले, रक्तदान शिबिर आले. कधी कधी मला भीती वाटते लोकांचं रक्त काढून घेतो म्हणून, हा रक्त काढणारा माणूस आला म्हणून माझ्यापासून लांब पळतील का? पण तसं नाही, तर गेल्या 3.5 वर्षात 5000 नवीन रक्तदाते तयार करण्याचं भाग्य मला मिळालं. हे सोपं काम नाही, जगाच्या पाठीवर हे सोपं काम नाही, परंतु लोकांनी दिलेलं प्रेम, आपल्या सर्वांची माणुसकी. मध्यंतरी बैकर एक पोस्ट आली, जेव्हा ज्या दिवशी आम्ही दापोलीत ब्लड स्टोरेज सेंटर सुरू केलं त्या दिवशी पोस्ट आली की आम्ही आता दापोलीत ब्लड बँक करणार. 2 वर्ष झाले अजून ती ब्लड बँक नाही, परंतु फेसबुकला पोस्ट टाकल्यानंतर मी एक पोस्ट टाकली होती की बाबांनो आता दापोलीत ब्लड बँक येते, ब्लड स्टोरेजची गरज नाही. त्या ठिकाणी आमच्या रक्तदात्यांनी कमेंट केलं होतं, दादा हजारो ब्लड बँक आता दापोलीत येतील, पण तुमच्यासारखं प्रेम करून रक्तदान करणारे रक्तदाते निर्माण तर झाले पाहिजेत. तुम्ही तुमचं काम चालू करा.
असंच काम करा, अजिबात अडचण येणार नाही. एकीकडे रक्ताची समस्या आम्ही सोडवली, दुसरीकडे अजून मोठा एक संघर्ष आहे. जसं मी म्हणालो, 2 वर्षापूर्वी या गावात मी पुन्हा येणार आहे आणि माझ्या दापोलीतील, मंडणगडमधील आणि खेडमधील जे रुग्ण आहेत, ज्यांना मुंबईला उपचारासाठी जावं लागतं, त्यांच्यासाठी याच पंचक्रोशीमध्ये एक भव्य दिव्य असं खाजगी हॉस्पिटल, पण ज्या ठिकाणी मोफत उपचार होतील, कमी खर्चात उपचार होतील, असं एक सुसज्ज हॉस्पिटल उभं करण्याचं माझं स्वप्न आहे. परंतु मी एकटं करू शकत नाही. यासाठी आतापर्यंत तुम्ही जशी सहकार्याची भावना दिली, जशी अनेकांनी आपल्या या वास्तू उभारणीसाठी खिशामध्ये हात घातला आणि त्या वास्तूसाठी सहकार्य केलं, तसं तुमच्या आमच्या हक्काचं हॉस्पिटल उभं करण्यासाठी आपल्याला सहकार्य करावं लागेल. संतोष अबगुल प्रतिष्ठानच्या माध्यमातून रुग्णांना ऍडमिट केलं जातं. एखादा रुग्ण गावावरून मुंबईला आला तर त्याच्यासोबत नातेवाईक असतात. केएम वाडिया, टाटा सारख्या ठिकाणी जेवणाची गैरसोय असते. गेल्या 3 वर्षात 15 लाखाहून अधिक रुपयांचं जेवण आम्ही रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना मोफत दिलं. आमच्या प्रतिष्ठानचं ब्रीदवाक्य आहे, वर्षाचे 365 दिवस आणि दिवसाचे 24 तास जी काय अडीअडचणी असेल त्यावेळेला आपण आम्हाला सांगा, पुढच्या तिसऱ्या मिनिटाला ती अडचण सोडवण्यासाठी, त्याचा मार्ग करण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी सोबत आहोत. आणि मी असा माणूस आहे की मला कधी कधी किन्हळ गावातून आमचे संदेश दादा चिपटे फोन करतात, म्हणजे फेसबुक, आमच्या व्हॉट्सअपच्या पोस्ट बघून, दादा तुम्ही झोपत जा, तुम्ही काळजी घेत जा. पण मी त्यांना सांगितलं, माझ्या दापोली तालुक्यातल्या, माझ्या या विभागाच्या अनेक समस्या पेंडिंग आहेत. देवाच्या कृपेने मी एका ठिकाणी कामाला आहे, त्या ठिकाणी मी मंत्रालयातील अनेक गोष्टी लोकांना मदत करू शकतो, न्याय निवाडा करू शकतो. बऱ्याच वेळा नवरा बायकोची भांडणं झाली तरी मला फोन होतो. मग आपण फोन करायचा, दोघांची समजूत करायची त्या ठिकाणी पती, आणि असे अनेक कुटुंब आपण एकत्र केले. आज बोलण्यासारखं खूप होतं, परंतु अजून मला आमचे चिपटे दादा, प्रशांत दादा दिग्दर्शक आहेत, आमच्या प्रतिष्ठानचे सदस्य आहेत, त्यांनी नाटक बसवलं आणि आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की आज पुरुष मंडळी बघणार आहेत आणि सर्व महिला मंडळी या ठिकाणी एकांकिका सादर करणार आहेत. त्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही, फक्त एकच सांगतो, तुमचं जे प्रेम या संतोष अबगुलवर आहे, या प्रतिष्ठानावर आहे, ते असंच ठेवा. येणाऱ्या काळात प्रत्येक दापोलीकरासाठी सुवर्ण दिवस आणल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असा शब्द देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अबगुल साहेब. खरोखरच अतिशय सुंदर असा मनोगत आपण.